नमस्कार, मी सतीश शिंदे, चिखली नगरपालिका प्रभाग क्रमांक तीनचा अपक्ष उमेदवार. अ, निकोप लोकशाहीमध्ये अपक्षांना किती अन्याय होतो हे बघा. आज एकीकडं अद्याप आम्हाला चिन्ह मिळाले नाही आणि हे आ- आदर्श आचारसंहितेचा भंग नाही काय? मला एक सांगा मित्रांनो, एकीकडे प्रस्तावित पक्ष आमच्या सरकारना कार्यकर्त्यांना पक्ष तिकीट तर देतच नाही, परंतु अपक्ष म्हणून आम्ही जर जनतेपुढे जाण्याचं ठरवलं तर एकीकडं उद्याची शेवटची तारीख आहे चिन्ह वाटपाची. खरं तर उद्या सव्वीस तारखेनंतर अंतरिम अंतिम यादी जाहीर होते उमेदवारांची, नंतर प्रचार सुरू झाला पाहिजे. परंतु आज एकीकडे प्रस्थापित विविध सगळ्या पक्षांचे प्रचार सुरू झालेत, सभा लागल्यात, बॅनर सुरू झाले आणि आमच्यासारख्या अपक्षावर अन्याय होतो आहे. आम्ही जनतेपुढे जाऊन काय सांगायचं? चिन्ह कुठे आहे? जनता आम्हाला स्वीकारायला तयार आहे, परंतु आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वेळ पुरत नाही. निवडणूक आयोगाने त्वरित आम्हाला चिन्ह वाटप करावे ही विनंती. या संदर्भात मी चिखली निवडणूक निर्णय अधिकारी श्री पवार यांच्या नावाने हे निवेदन दिलेलं आहे. त्यांना सांगितले की आम्हाला त्वरित या चिन्ह वाटप करून द्यावा, म्हणजे जेणेकरून आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचणे शक्य होईल, अन्यथा आम्ही त्यांच्यावर पोहोचणार नाही. एक चांगला उमेदवार जनतेपर्यंत पोहोचणार नाही. जनता आम्हाला स्वीकारायला तयार आहे, परंतु वेळ नाही, नियोजन नाही. हा प्रचार पूर्णपणे थांबून नवीन खऱ्या अर्थानं उद्या चिन्ह वाटप झाल्यानंतर प्रचार सुरू व्हायला हवा.